सावनेर शहरात सध्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून मद्य व लघु व्यावसायिकांच्या दुकानांवर व घरांवर चोरीच्या धाडी सुरूच आहेत. जनता अद्यापही पोलिसांच्या कारवाईची प्रतीक्षा करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सावनेर पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस गजानन मंगल चांदेकर, राहणार वॉर्ड क्रमांक चार, नागमंदिरजवळ सावनेर गाव धानला येथे तक्रारकर्ते चुलत मावशी यांचे मयत झाल्याने पत्नीसह सकाळी नऊ वाजता दाराला कुलूप लावून गेले होते. मयतीचा अंतिम संस्कार कार्यक्रम आटपून दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीसचे दुपारी बारा वाजता तक्रारकर्ते पती पत्नी घरी आले असता मागून किचनच्या दाराला बाहेरून लावलेले कुलूप बाजूला तुटून पडले होते. तक्रारकर्त्याने घराची पाहणी केली असता बनकमध्ये जमा केलेले पानठेल्याच्या धंद्याचे पैसे तीस हजार रुपये तसेच बरणीमध्ये चार हजार रुपये सिक्के स्वरूपात तसेच प्लॅस्टिकच्या छोट्या डब्यात ठेवलेले पाच हजार रुपयाच्या नोटा असलेले नगदी एकूण पंधरा हजार असा एकूण एकोणपन्नास हजार रुपयांचा नगदी माल अज्ञात चोराने दहा जून दोन हजार पंचवीस ते चौदा जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान घरफोडी करून चोरल्याचे लक्षात आले. यावर दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीसचे सकाळी नऊ वाजता अरे रेल्वे लाईनने दोन अनोळखी इसम संशयितरित्या फिरत असल्याचे घरासमोर तक्रारकर्ते चहा पीत बसून असताना दिसल्याने तक्रारकर्त्याने त्याचे पाठलाग करून त्यांच्यावर पाळत ठेवून संशय बळावल्याने तक्रारकर्त्याने त्या दोन्ही अनोळखी इसमांना विचारपूस करण्याकरिता थांबविले. यावरून त्यांनी त्यांची बॅग याच परिसरात रात्री दरम्यान कुठेतरी पडल्याचे व ती शोधत असल्याचे सांगितले. तक्रारकर्त्याने त्यांना घराकडे चालण्यास सांगितले असता त्यावरून सोबत असलेल्या संशयित लोकांवर तक्रारकर्त्यांनी घरी चोरी संबंधाचे संशय आल्याचे सांगून लोकांनी व तक्रारकर्त्यांनी दोन्ही इसमांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सुधाकर रमेश टेकाम वय बत्तीस राहणार काली मंदिर जवळ रेल्वे स्टेशन सावनेर व रमेश बापूजी मेहेंदुले वय वर्ष तेहतीस राहणार साई मंदिर मागे बस स्टँड सावनेर असे सांगितले. तेव्हा तक्रारकर्त्याने त्यांच्याजवळचे असलेल्या बॅगची तपासणी केली असता बॅगमध्ये संशयित एक लोखंडी मोठा बंडीच्या चाकात लटकविण्याच्या खिळा व वखराने दोन लोखंडी कडा दिसून आल्याने तक्रारकर्त्याने दोघांनाही चोरीच्या संबंधाने विचारपूस करून यांनीच का तक्रारकर्त्याच्या घराची चोरी केल्याची खात्री पटल्याने एकोणपन्नास हजार रुपये घरफोडी केल्याबद्दल तक्रारकर्त्याने दोन्ही इसमांना पोलिसांच्या स्वाधीन करण्याचे ठरवून पोलिसांना फोन केला. त्यावरून पोलीस आले व पोलिसांसोबत तक्रारकर्ते सुद्धा दोन्ही संशयित चोरांना घेऊन पोलीस स्टेशनला आले व रिपोर्ट दाखल केली. परंतु अद्याप चोरीला गेलेल्या मालाचा शोध लावण्यात पोलीस अपयशी ठरली आहे. आता यावर काय कारवाई केली जाते हे बघावे लागेल.